देहांत प्रायचित हा आवाज कानामध्ये घुमायला लागला आणि विठ्ठल पंत धाड दिशेने जमिनीवरती कोसळले. डोळ्यातून गळा गळा अश्रू आहेत. अरे बघ, थकलेल्या पावलांनी विठ्ठल पंत झोपडीच्या बाहेर आले. रुक्मिणी मातेला झोप लागत नव्हती. पायाचा आवाज आला, लक्षात आलं पती घरी आले. विचारलं, सांगा मालक, काय न्याय दिला, काय सांगितलं ब्रह्मदेवतेने? न्याय देवता कधी खोटं बोलत नाही, ती जी न्याय देते ते बरोबर असतो. त्यावेळी विठ्ठल पंत म्हणतायत, रुक्मिणी अगं न्याय व्यवस्था जर खोटी बोलत नसेल, न्याय देवता जर खोटा न्याय देत नसेल, तर न्याय देवतेचा एकच आपल्याला संदेश आहे, न्याय देवतेचा एकच निर्णय आहे की आपल्याला देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट चांगली घडली आहे की त्याच्यामध्ये रुक्मिणी तुझं कुठं वर्णन केलं गेलं नाही, तुझं नाव त्या मीटिंगमध्ये कुठं आलं नाही, याचा अर्थ तू आपल्या मुलांच्या रक्षणाकरता सांभाळाकरता थांबू शकते, मी एकटा देहांत प्रायचित्त घेतो. त्यावेळी रुक्मिणी माता म्हणते, निरोप कसला माझा घेता, जेथे राम तेथे सीता. ज्याप्रमाणे राम प्रभूंबरोबर आयुष्यभर त्यांची सीतामाई राहिली, तसं या विठ्ठलासोबत कायम त्याची रुक्मिणी आहे. तुम्ही एकटं ते घ्यायचा नाही देहांत प्रायचित्त, मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार.